Shriram. Dnyanai tours and ट्रॅव्हल्समध्ये मी या टूर्सची संचालिका सौ श्रुतिकीर्ती वैभव धस आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला माहिती की आत्ता आपली चालू असलेली ट्रिप वैष्णोदेवी, अमृतसर आणि काश्मीर आणि सध्याचं डेस्टिनेशन जे आहे ते आपण आत्ता आलेलो आहे आपण गुलमर्ग येथे. परिवाराला काय म्हणणं आहे तुमचं?
गर्दी करून खूप छान.
बर
कमी पैशामध्ये एवढे अगदी खूप सुंदर आमची सोय झालेली आहे.
बर
त्याच्यामुळं आम्हाला श्रुती मॅडमचा खूप अभिमान वाटतो आणि आम्ही जेव्हा केव्हाही ट्रिपला जाऊ तेव्हा Dnyanai Tours तर्फे जाऊ.
बर. अजून मला एक विचारायचं आहे की माझ्या या ट्रिपचं एक स्लोगन आहे की प्रवास जगाचा, शोध स्वतःचा. तर मग काय वाटतंय तुम्हाला त्याच्यात? खरंच तुम्हाला याच्यामध्ये स्वतःला शोधू शकता का या ट्रिपमध्ये?
या ट्रिप तर्फे जर आम्ही जाऊ तर आम्ही स्वतःला शोधू शकतो.
बर, म्हणजे काही तुमच्यातले कलागुणांचा वाव असेल इथं मिळतो का त्या कलागुणांना वाव?
हा, कलागुणांना भरपूर वाव मिळतो. प्रत्येकाचे कलागुण सादर करण्याची संधी मिळत आहे.
बर
त्याच्यामुळे खूप आमचं मनोरंजन पण होत आहे या टूर तर्फे.
बर. फोटोशूटचं काय वाटतंय तुम्हाला?
फोटोशूटही छान चालले.
कोण करून घेतंय?
मॅडम करून घेतात स्वतः.
अच्छा, फोटोग्राफर कोण आहेत? संदीप गुरव, जे आता फोटोग्राफी करतायत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
मॅडम आहे, संदीप गुरु आहेत. हा.
नावाचं जे काही एक काव्यसंग्रह आहे त्याचं नुकतंच प्रकाशन झालेलं आहे आणि त्याच्यात अगदी कवयित्री आपल्या समोर आहेत आणि या सुद्धा योगायोगाने माझ्या ट्रिपमध्ये आलेल्या आहेत.
हे फोटो इथं दे पुस्तक.
आणि मला असं वाटतं की जे अंतरंग कवी काय या ट्रिपबद्दल.
पहिल्यांदा श्रुती मॅडमला नमस्कार. I am so proud of you.
नमस्कार, thank you.
एक लेडीज एवढी टूर करू शकते, एवढी जर्नी 100 लोकांची करू शकते, हा जोक नाही. खरंच श्रुती मॅडमचा अभिमान आहे मला. आणि मलाही पैशामध्ये काश्मीर टूर, अरे वा असं म्हणतोय प्रत्येकजण. आणि माझे फ्रेंड्स सगळे माझ्यावरती नाराज आहेत, तर मी श्रुती मॅडमला सांगेन की माझ्या फ्रेंड्सला नंतर मी जॉईन करून घेईन आणि जेव्हा जेव्हा मी कुठं जर्नी करेन तेव्हा श्रुती मॅडमच्याच टूरमध्ये जर्नी करेन, हा शब्द आहे माझा. आणि खूप खूप छान.
धन्यवाद.
आणि हे अंतरंग हे प्रकाशित झालेलं आहे, हे पहिलं पुस्तक आहे माझं.
पुस्तक
आणि मला एवढा अभिमान आहे की एक लेडीज एवढं काय करू शकत नाही, तर मी त्यांनाही माझं पुस्तक गिफ्ट देते. मॅडमने हे स्वीकार करावं.
वा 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 वा, खूप छान. प्रत्येकाच्या अंतरंगामध्ये मॅडमची ही कविता वाचल्यानंतर ज्या काही भावना आहेत त्या अतिशय उत्स्फूर्तपणे बाहेर याव्यात असं मला सगळ्यांना वाटतंय. मी निश्चित या पुस्तकाचा सुद्धा जितका प्रसार आणि प्रचार करते तितकं माझ्या पद्धतीनं मी नक्की नक्की प्रयत्न करेल.
Thank you, thank you, thank you.
आणि मग आता पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना Dnyanai Tours तर्फे खूप खूप धन्यवाद आणि welcome to Kashmir from Dnyanai Tours. Hip hip. आपला जो हा सगळा प्रवास आहे, काश्मीर म्हटलं की लोकांना भीती वाटते, असणारे रस्ते, व्हॅली, आणि आपण कित्येक व्हिडिओ पाहिलेत की ज्याच्यामध्ये अतिशय रोमांचकारक असणारे रस्ते आहेत आणि या रस्त्यावरनं आपला प्रवास सुखकर करण्याचं काम आपल्या योग्य डेस्टिनेशनवरती जे आपल्याला नेऊन ठेवतात हे असणारा आपला सगळ्या ड्रायव्हर लोकांचा ग्रुप ओळख करून देते. भैया आपका नाम बोलिए, जोर से बोलिए, जवळून. भैया आपका, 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 आपका भैया, आपका और आपका, एक बार सबके लिए जोरदार तालियां होनी चाहिए.
अनिल. अनिल. सन्नी.
Thank you भैया.